नमस्कार मित्रांनो, तर आवाज एकदम कमी आहे, त्याच्यामुळं मी रेकॉर्ड करते आवाज. आणि आज आम्ही रुद्राचा गल्ला फोडायला घेतलेला आहे आणि बघू आता त्याच्यात किती किती पैसे भेटतात. तर बघूया चला आता. आम्ही त्याचा छोटा गल्ला होता, तर थोडासा त्याने कापलेला, तर त्याच्यात आम्ही हा कापला आणि म्हणलं बघू किती पैसे त्याच्यामध्ये निघतात. तर रुद्रा तो गल्ला कापत होता. म्हणलं बघूया किती पैसे निघतात. आणि तो बोलत होता की हा गल्ला काप आणि बघ त्याच्यात किती पैसे आहेत आणि नंतर मला मोठा गल्ला आणून दे. तर आम्ही हा गल्ला कापला आणि त्याच्यात तरी भरलेला, म्हणजे थोडासाच भरायला राहिलेला, पूर्ण भरलेला तो. तर आम्ही तो गल्ला पूर्ण कापला आणि त्याच्यामध्ये बघा किती पैसे निघाले. तरी रुद्राने जवळपास भरपूर पैसे सेव्ह केलेत. तरी एक वर्ष झाला मित्रांनो त्याला असं खायला पैसे दिलेले, पप्पा वगैरे पैसे द्यायचा, मी द्यायचे पैसे, ते तो साचवून त्या गल्ल्यामध्ये टाकायचा तो. आणि ते टाकून टाकून त्याने एवढं एका वर्षात बघा एवढे पैसे त्याने साचवलेत. आणि आम्ही मोजत होतो ते पैसे, 10च्या, 20च्या, 50च्या, 100च्या आणि 10चे डॉलर होते, 5चे, भरपूर पैसे होते त्याच्यामध्ये. तर म्हणलं आपण चला मोजूया किती आहेत. आणि आम्ही मोजत होतो. आणि 50च्या होत्या 450, 100च्या होत्या 500, आणि 10च्या होत्या किती 90, 20च्या होत्या किती 380, 380 होत्या. मोजत होते मी. तर 20च्या मी नोटा मोजत होते आणि 20च्या नोटा होत्या 19 होत्या, तर 380 होतात त्या. आणि म्हणलं त्या मोजून ठेवल्या मी बाजूला. आता 10चे डॉलर घेत होते आम्ही आणि आमचे फायनली मोजून झालेले पैसे.
ते का रोट्या का पण मजा ना.
तर मित्रांनो आमचे एवढे पैसे मोजून झालेले. 100चे होते ते 500 होते आणि 50चे होते ते 450 होते, 20चे होते ते 380 होते आणि 10चे 90 रुपये होते आणि 10चे डॉलर 500 आणि एक एक 2-2 रुपये होते. तर ते सगळे आम्ही मोजून टोटल 2100 रुपये झाले ते टोटल. तर ते हा 2100 रुपये झाले. आणि तर रुद्र बोलत होता की त्याच्यामध्येच परत मी मोठा गल्ला आणतो आहे आणि परत त्याच्यामध्येच टाकेन आणि मग नंतर मग फोडेन तो परत. तर हा पूर्ण गल्ला आम्ही फोडून टाकला, हा बघा. आणि त्याने बघा आता एवढा मोठा गल्ला आणलेला आणि तो जवळपास थोडासा त्याच्यामध्ये ते सगळे पैसे आम्ही परत टाकले. तर तो थोडा अर्धा आलेला, इथपर्यंत आलेला तो गल्ला आणि आता एवढा भरायचा होता. तर बघूया आता कधी भरतो. तर नेक्स्ट व्हिडिओ.